शेतकऱ्याची जन मुसलमानाची सगळा सत्यानाश करून टाकला. असा गुटगुटीत.
हे आहेत भाजपचे नेते पाशा पटेल. सध्या त्यांच्यावर सर्वत्र टीकेची झोड उठतीये. तर झालं नेमकं असं, कर्जत जामखेड मतदारसंघात रोहित पवार यांच्या विरोधात पुन्हा एकदा राम शिंदे यांना तिकीट देण्यात आलंय. त्यांच्या प्रचारासाठी जाहीर सभेचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी पाशा पटेल प्रमुख वक्ते म्हणून उपस्थित होते. मात्र पाशा पटेल यांच्या या अश्लील हातवारे आणि शिवराळ भाषणामुळे त्यांच्यावर सर्वच स्तरातून संताप व्यक्त केला जातोय.
हमाल अरे पंजा तेरा कमाल. या पंजाला तुम्ही हा सगळे मुसलमान पंजाला हाणायचे आणि पंजानं मुसलमानाची हाणायचे. सगळा सत्यानाश करून टाकला. आपण चाललाय रामभाऊ, तुम्ही एक घाया नेले की तिची माय कोणी बी होती तिची वाट लावल्याशिवाय त्यांना ठेवत नाही. अरे हरामखोर कसा गुटगुटीत तिचे खुट्टा हल्लाय ना, ते उपसायचं आणि त्यांचं ठोकायचं काम करायचंय.
यावर आता नेटकऱ्यांनी संताप व्यक्त केलाय. चित्रा वाघ, रूपाली चाकणकर मूग गिळून गप्प आहेत की कानाला मूळव्याध झालाय? उघड्या डोळ्यांनी दिसत नसेल तर आयड्रॉप आणून देऊ का? चाकणकर बाई आणि चित्राबाई जनाची नाही तर मनाची तरी बाळगा. राम शिंदे इतकं काही करतील असं वाटत नव्हतं. इतक्या दलिंदर पद्धतीनं हा पटेल बोलतोय, याला जरा तरी लाज आहे की नाही? यावर रुपालीताई काय मत आहे आपलं? व्यक्त व्हा आणि अशा विचारांची माणसं का निवडून द्यावीत याचं आन्सरही जस्टिफाय करा. राजकारण इतक्या खालच्या स्तरावर गेलंय, लाज वाटते आपण महाराष्ट्रात राहतोय. यावर महिला आयोग काय करते? चित्रा वाघ या ताई तर फक्त विरोधी पक्षातल्या नेत्यांना टार्गेट करतात. आता यावर काही बोलणार का, असा सवाल देखील नेटकऱ्यांनी उपस्थित केलाय.